हो काही असं चांगलं चुंगलं करून खावं घालावं लागतंय, तेव्हा जाऊन कुठं नीट गोड बोलतात आम्हाला.
करा करा. काय केलं आज?
आज हो का काय वेळ का बर?
पांढरे भजे.
हा पांढरे भजे, पनीर आहे पनीर.
बर बर.
तुम्हाला तर उठसुट भज्याचं चेड लागले काय?
तर बघा हो का या ठिकाणी आता काय काय मेनू आहे बघा. हो का, आपण नवीन गॅसची शेगडी घेतलेली, जुनी ठेवून टाकली आता. आणि हो का कशाचं बेत आहे बघा नुसतं. हो इकडं पापड ठेवले ती, हा पोंगळ्या पापड.
अजून काय?
हो का इकडं पनीरची भाजीचं बेत चालू आहे. मला वाटलं भजे तळलेत पांढरं.
हा हा पांढरं भजे तळले तर.
हम्म.
तुम्ही बोलत बोलत करू नका आपलं चालू लगी खायचं.
हो काय मसाला गिरवी पाचशे प्रकारचे मसाला टाकले त्यात.
हा हा पाचशे टाकलेत काय दोनशे टाकले?
मग काय ह्या आणा ते आणा, तुमचं चालू होतं की या आणा ते आणा. हो अजून एक फोडली पुढे कशा इथं हो का.
आता लागते
तर मस्तपैकी आज भात, काय पुरी केली आहे चपाती, चपाती पापड,
चपाती चपाती करायची अजून केली नाही.
पांढरे भजे
<laughs> पनीरची भाजी म्हणा असतील लोक सगळे.
आणि पनीरची भाजी. मग अजून एक पुडी फोडली कशा तर
तुम्ही आमच्या
काय पुड्या एकावर एक फोडा लागला आहे का
फोडलेली घ्यायची
बघा नुसती रेसिपी हो का.
का बसा घेऊ.
आला आला वास आला हो का. इकडं काय अजून कारभार
पाणी ठेवलंय गरम करायला. नको का पाणी? नुसतं घट्टच खायचं का?
काय जेवण झाल्यावर प्यायला पाणी आहे काय?
हा ते तुमच्यासाठी स्पेशल.
हम्म बर बर. बघा आमच्यासाठी स्पेशल पाणी केलंय.
हे पुरी ते काय चाललंय काय माहिती मध्ये मध्ये. <laughs>
आणि हो काय तिथे आली बघा मध्ये मध्ये. काय पाहिजे तुला एक और?
हॅलो
दिदू ते मधनात जाहिरात पोकळ्या खायला.
जे तुझी फेवरेट आहे ती आवडते तिला लई.
हम्म.
मग दिदूला, दिदूच्या पप्पाला टाकू तेवढं वाटीवरची.
बंद केलं काय ग तळायचं?
हा केले की
तळायचं बंद
हम्म.
का हो?
बेसन होतं तर जरा भजी करायचं होतं, मिरची भजी. मिरच्या आहेत ना? तिखट आहे का नाही?
बेसन नाही.
ते मी आणलेल्या पुड्यातलं का संपलं?
कुठल्या पुढ्यात होत?
बघा इकडं अजून भाजी उकळतेच. इथं भात ठेवलाय बघा, इथं भात, इथं स्वामी समर्थाचं काहीतरी ह्यांचं चालू आहे दररोजचं एकवीस का अकरा दिवसाचं काहीतरी चालू आहे, अकरा दिवसाचं.
अकरा दिवसाचं अकरा
हा तर ही तीन ही जी शिगडी आपण घेतलेली आहे बघा बघा. आणि ही पूर्ण आपले म्हणजे साधी खोली पण त्याला एकदम भारी मधली केले केले बघा सगळं. योगा ही तसले कटआउट लावले आणि हे केले पाठीमागं, इथं खाली टाकलेलं आहे, तुम्हाला मागं पण म्हणलेलं. तर व्हिडिओ कसा वाटला आपला नक्की कमेंट करून सांगा. आणि यांची रेसिपी पण कशी आहे बघा, हो का ते पण सांगा.
आमच असणार आहे. तुम्ही एक नाव काय बाकीच्या नाव ठेवत.
बरं बरं हो का आली, हो का अजून आली.
अगं अजून आणि मागायला.
ही तुझी एक जाहिरात लई मोठी आहे बघा मधनं.
और येलो और और जावा.
हो का चालली लगेच. कुठं चालली?
इकडं कुठं कटिंग केली का तुझी? कटिंग.